मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं या भागातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांचं गृहोपयोगी साहित्य पूर्णतः निकामी झाल्यानं अनेक कुटुंब रस्त्यावर आले. या पूरग्रस्त कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्यातर्फे आज धाराशिवसाठी तीन ट्रक अन्नधान्य व किराणा साहित्य पाठवण्यात आलं. याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवी झेंडी दाखवली व हे तीन ट्रक धाराशिवच्या दिशेनं रवाना झाले.
आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आज तीन ट्रक धाराशिवला पाठवत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सुरू केलेला आहे. आता ती याच्या एक चार दिवस आधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपण पंचवीस लाखाचा निधीसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये दिलेला आहे. तो फक्त निधी यासाठी देतो आहे की आपण शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण करतो आहे. टोटल आपण आठ ट्रक पाठवतो. आज आपण धाराशिवला तीन ट्रक पाठवतो आहे. नंतर सातारा असं त्या ठिकाणी सुद्धा आपण पाठवतो आहे. साधारणतः आपली ही मोठी मदत त्यांना कुठेतरी खारीचा वाटा म्हणून आपण कामी पडावा या दृष्टिकोनातून आपण काम करतो आहे.
या ट्रकमध्ये काय काय साहित्य आहे?
तेव्हा साखर आहे, तेल आहे, रवा आहे, बेसन आहे, गहू आहे, तांदूळ आहे, डाळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत त्या आपण या ठिकाणी पाठवतो आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.